पॅरिस ऑलिम्पिकमध्ये मनू भाकरनं पुन्हा एकदा मन जिंकलंय. मनू भाकर आणि सरबजोत सिंग यांच्या जोडीने देशासाठी आणखी एक पदक मिळवून देत इतिहास रचलाय. 10 मीटर एअर पिस्टल मिश्र प्रकारात भारताने कांस्य पदक जिंकलंय. या पदकासोबतच एकाच ऑलिम्पिक स्पर्धेत 2 पदक जिंकणारी मनू भाकर पहिली भारतीय खेळाडू ठरली आहे. वायनाडमध्ये भूस्खलन झालंय, त्याच्यात 43 जणांचा मृत्यू झालाय. उमरगा शहराला माकडी धरणातून होणारी पाणीपुरवठ्याची जलवाहिनी शहराजवळील चौरस्ता नजीक फुटली आहे. एकीकडे नगर परिषदेची जलवाहिनी अनेकदा फुटून हजारो लिटर पाणी वाया जात असून याचं दुरुस्तीचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. उमरगा शहरासाठी होणारा पाणीपुरवठा यामुळे विस्कळीत झालाय. कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज तालुक्यातील कडाल ग्रामस्थांना खराब रस्त्यामुळे नाहक त्रास सहन करावा लागतोय. कंत्राटदाराकडून निकृष्ट दर्जाचे रस्ता बनवले जात आहेत. पहिल्याच पावसात या रस्त्यांची चाळण झाली आहे. ग्रामपंचायत दुर्लक्ष करीत असून सरपंच ग्रामस्थांचं ऐकून घेत नाहीयेत असा आरोप ग्रामस्थ करतायत. कोयना धरणातून विसर्ग वाढवला असून आणखी 10,000 घनफूट पाणी विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. 6 वक्री दरवाजातून एकूण 40,000 आणि दोन्ही पायथा वीजगृहातून 2100 घनफूट पाणी विसर्ग सुरू आहे. धरणात एकूण 85.44 TMC पाणीसाठा शिल्लक आहे. श्रीरामपूर शहरातील ज्ञानधारा मल्टीटेक्स्ट क्रेडिट सोसायटीच्या खातेदारांची फसवणूक केल्याप्रकरणी अध्यक्ष उपाध्यक्षांसह 15 संचालकांविरोधात शहर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. ठेवीवर जास्त व्याजाचे प्रलोभन दाखवून ठेवीदारांची 66 लाखांची फसवणूक केल्याची फिर्याद दाखल करण्यात आली आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करतायत. मुंबई उच्च न्यायालयाने योग गुरु बाबा रामदेव यांच्या पतंजली आयुर्वेदला मोठा झटका दिलाय. कोर्टाच्या अंतरिम आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी उच्च न्यायालयाने ही कारवाई केली आहे. अंतरिम आदेशात कोर्टाने पतंजलीला कापूरवाल्या उत्पादनांची विक्री करू नका असं सांगितलं होतं. मुंबई उच्च न्यायालयाने पतंजली आयुर्वेदला 4 कोटी रुपयांचा दंड ठोठावलाय. पतंजलीने जाणीवपूर्वक कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन केलंय असं मुंबई उच्च न्यायालयाने न्यायाधीश RI Chagla यांच्या खंडपीठाने म्हटलंय.
धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील जामखेड प्रकल्प 100% भरलाय. प्रकल्पाच्या यू आकाराच्या सांडव्यातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यू आकाराच्या सांडव्यातून विसर्ग होत असल्याने मनमोहक दृश्य निर्माण झालंय. हे मनमोहक दृश्य पाहण्यासाठी नागरिकांची मोठी मोठी गर्दी होतीये. 170 मीटर इतकी लांबी या सांडव्याची आहे. यापूर्वी साक्री तालुक्यातील मालनगाव धरण देखील 100% भरलं होतं. सांगलीच्या कृष्णा नदीची पाणी पातळी 39 फुटावर स्थिर आहे. एका रात्रीत अवघे 5 इंच पाण्याचा उतार पाहायला मिळालाय. वारणेच्या पाण्याच्या दबावामुळे कृष्णेच्या पाणी पातळीत उतरण्यास अडथळे निर्माण होत आहेत. आज दिवसभरात पाणी पातळी कमी होण्याची शक्यता आहे. नकाने तलाव परिसरात बिबट्याने वासरावर हल्ला केलाय. वासराचा यात मृत्यू झालाय. नकाने तलाव परिसरात असलेल्या संत आसाराम बापू आश्रमात बांधलेल्या वासरावर बिबट्याने हल्ला केला. बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागाच्या वतीने विविध उपाययोजना करण्यात आल्या आहेत. उरण हत्याकांडामधील आरोपी दाऊद शेखच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना अखेर यश आलंय. यशस्वीची हत्या झाल्यापासूनच दाऊद शेख फरार होता. यशस्वीच्या शरीराची विटंबना करून तिची हत्या करणारा नराधम दाऊद शेखला शोधण्यासाठी पोलिसांनी आपली संपूर्ण यंत्रणा कामाला लावली होती. अखेर कर्नाटकातून दाऊदला ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आलंय. नवी मुंबईतील यशस्वी शिंदे हत्या प्रकरणी पोलिसांकडून कसून तपास सुरू आहे. आरोपी दाऊद शेख हा एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. नवी मुंबई पोलिसांनी तपास करत असताना पनवेल रेल्वे स्टेशन आणि आसपासच्या भागातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासले. यापैकी एका कॅमेऱ्यात यशस्वी शिंदे आणि दाऊद शेख कैद झाल्याचं पाहायला मिळालंय. हिंगोलीच्या वसमत शहरामध्ये मागील 2 ते 3 महिन्यापासून शहरामध्ये मोकाट कुत्र्यांनी हैदोस घातलाय. नेक शाळकरी बालकांना आणि महिला आणि नागरिकांना चावा घेतोय, तर कित्येक दुचाकीस्वारही कुत्रे गाडीसमोर आल्याने पडून जखमी झाल्याची शहरातल्या मोकाट कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणी संतप्त महिलांनी केली आहे. नगर परिषदेचे मुख्याधिकारी निलेश सुनकेकर यांच्याकडे ही तक्रार करण्यात आली आहे. पावसाची हजेरी लागताच गोंदियाच्या बाजारपेठेत जंगली मशरूम विक्री करता आले असून या जंगली मशरूमला बाजारात मोठ्या प्रमाणात मागणी आहे. सोबतच चांगला दरही याला मिळतोय. 1200 ते 1000 रुपये किलोप्रमाणे याची विक्री केली जात असली तरी मशरूम खवय्ये मशरूम खरेदी करता बाजारात गर्दी करतायत.
पावसामुळे अमरावतीतील मोर्शी तालुक्यातील निंभारी ते राजूरवाडी रस्त्याची दुर्दशा झाली असून वाहन चालकांना मुठीत जीव घेऊन प्रवास करावा लागतोय. रस्त्याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष असल्याचा ग्रामस्थांनी आरोप केलाय. संततधार पावसामुळे मेळघाटमधील छोट्या मोठ्या नद्यांना पूर आलाय. मेळघाटातील सर्वात मोठी सिपना नदी पावसामुळे दुथडी भरून वाहतीये. मागील 8 दिवसांपासून मेळघाटात पावसाची रिपरिप सुरू आहे. पावसामुळे मेळघाटचं सौंदर्य मोठ्या प्रमाणावर फुललंय. पावसामुळे अनेक रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. अमरावती जिल्ह्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथील डहाके विद्यालयात जाणारा रस्ता चिखलाने माखलाय. या चिखलमय रस्त्यातून विद्यार्थी आपला शिक्षणाचा प्रवास करतायत. पावसामुळे खड्ड्यात पाणी साचलंय, त्यामुळे विद्यार्थ्यांची रस्त्यावरून चालताना तारांबळ उडतीये. दरवर्षी पावसाळ्यात रस्ता चिखलमय होतो. शाळेसाठी पक्का रस्ता तयार करण्यात यावा अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे.